नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण साडीला पिको आणि फॉल कसा जोडायचा ते आपण बघणार आहोत. तर इथे आपण फॉल घेतलेला आहे. तर सर्वात आधी मी पिको करून घेणार आहे. तर पिको कसं करायचं आहे, तर ही इथे साडी घेतलेली आहे आपण आणि हे साडीची एका साईडला आपण पिको करणार आहोत. तर काय होतं, काही वेळेस साडीचे जे काठ आहेत म्हणजे त्याचे कोने कमी जास्त असतात, तर आपण सरळ व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे, मग आपण त्याला पिको करणार आहोत. तर पिको करण्याची पद्धत पण बघा कशी असते. जर आपण या पद्धतीने डायरेक्टली पिको करायला गेलो तर आपले जे बिडिंग करण्याचं फूट आहे त्यामध्ये आपण असा जर कपडा घेतला तर या कोण्याला आपली पिको व्यवस्थित होत नाही आणि कोना व्यवस्थित दुमडला जात नाही आणि त्यामुळे पिको व्यवस्थित असं आपल्याला वाटत नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपण मॅचिंग आपल्याकडे कपडा असतो साडीचा किंवा ब्लाऊज पीसमधला, तर तो कपडा घ्यायचा आहे, छोटासा तुकडा घ्यायचा आहे आणि त्यावर आधी आपण पिको करायला सुरुवात करणार आहोत. आणि त्याला पिको करता करता आपण ही साडी अशी त्यालाच जॉईन करत आपण साडीला पिको करून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं, अगदी व्यवस्थित असं पिको होतो आणि कोने पण व्यवस्थित दुमडले जातात. तर चला आपण सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी छोटी पट्टी घेतली आहे, त्यावर पिको करायला सुरुवात करणार आहे आणि नंतर त्यालाच जोडत आपण साडीला पिको करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता याला पिको झाला आणि ह्याच कडेवर आल्यानंतर आपण त्याला साडी जॉईन करून घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस साडीचा कोपरा जॉईंट होईल त्यावेळेस तिथे व्यवस्थित डबल टिबल लॉक करून घ्यायचा आहे आणि कडा व्यवस्थित दुमडून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असं पिको होत आहे. एका हाताने पुढे ओढत आपण व्यवस्थितपणे कपडा पकडायचा आहे आणि पिको करून दुसऱ्या टोकापर्यंत आल्यानंतर तिथे आपण डबल लॉक करून व्यवस्थित कपडा दुमडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता हा कपडा जॉईन करत आपण कशा पद्धतीने पिको करून घेतलेला आहे. अगदी व्यवस्थित आहे तो कपडा आपण असा आता नंतर कट करून घ्यायचा आहे.
तर तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असं आपलं पिको झालेलं आहे आणि कडा पण व्यवस्थित दुमडलेल्या आहेत. अशा पद्धतीने केलं, जर अशा पद्धतीने केलं तर अगदी कोपरे आपले धागे निघत नाहीत आणि व्यवस्थित असं पिको छान वाटत असतं. तर आता आपण फॉल लावून घेणार आहोत. तर चला सर्वात आधी आपण इथे फॉल घेतलेला आहे. नेहमी फॉल घेताना चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा आहे. जर फॉल आपला चांगल्या क्वालिटीचा नसेल तर तो धुतल्यानंतर त्याचा कलर जातो आणि तो साडीमध्ये मिक्स होतो, तर ती साडी आपली अगदी फेकून द्यायच्याच लायकीची होते. तर त्यासाठी चांगल्या क्वालिटीचा फॉल वापरा. आणि फॉल घेतल्यानंतर जर आहे तसाच जर आपण साडीला जोडला तर ज्यावेळेस आपण साडी धुतो आणि धुतल्यानंतर फॉल आकसला जातो आणि आपला जो साडीचा कपडा असतो त्याला चुन्या वगैरे पडतात. तर तसं होऊ नये म्हणून सर्वात आधी फॉल धुवून सुकून आणि प्रेस करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच साडीला जोडायचा आहे. तर चला आपण एका साईडने मशीनवर फॉल कसा जोडायचा ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर साडी अशी उलटी ठेवायची आहे आणि फॉल आपला सरळ बाजू त्यावर ठेवून घ्यायची आहे. जर फॉलचे दोन्ही कोपरे सरळ वगैरे नसतील तर असे कैचीने सरळ करून घ्यायचे आहेत आणि जी आपली सरळ शिलाई धागे असतात ते खाली करायचे आहे आणि सरळ बाजू आपण वरती करायची आहे. तर बघा, आणि अशी अर्धा ते 1 इंच अशी पट्टी दुमडून घ्यायची आहे आणि साडीवर एक इंच एक वीत जे आहे आपलं हाताचं तेवढं आणि 5 बोटं असं अंतर घेऊन आपण फॉल जोडायला सुरुवात करायची आहे. तर बघा असं ठेवायचं आहे आणि फॉल जोडून घ्यायचा आहे. तर चला आपण फॉल जोडायला सुरुवात करूया. तर फॉल जोडताना रिवर्समध्ये डबल टिबल टाके घ्यायचे आहेत आणि तिथे लॉक करून घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी व्यवस्थित असं फॉल जोडला जात आहे. आता शेवटला फॉल आपण पुन्हा 1 इंच असा दुमडून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे तिथे लॉक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एका साईडने आपण मशीनवर फॉल लावून घेतलेला आहे आणि दुसऱ्या साईडने आपण हाताने त्याला हात शिलाई करणार आहोत. तर काय होतं, काठपदरी साड्या किंवा कडक ज्या साड्या असतात त्यांना फॉल लावणं अगदी सोपं असतं, परंतु ज्या सिल्की साड्या असतात, सुळसुळीत वगैरे साड्या असतात त्यांना फॉल लावणं थोडं कठीणच असतं. काय होतं तर फॉल लावताना त्यांना घड्या वगैरे पडतात किंवा म्हणजे रेषेस वगैरे पडतात, तर त्या पडू नये म्हणून एक ट्रिक्स मी इथे तुम्हाला सांगणार आहे. तर काय करायचं आहे, तर आपण एका साईडने मशीनवर फॉल लावून घेतलेला आहे आणि दुसऱ्या साईडने फॉल व्यवस्थित जॉईन करता यावा म्हणून या ज्या मी इथे टाचण्या लावल्या आहेत अशा प्रकारे या टाचण्या लावून आपला फॉल व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि नंतर आपण सुई आणि दोऱ्याच्या साहाय्याने फॉल जोडायला सुरुवात करणार आहोत. तर चला आपण जास्त वेळ न घेता फॉलला जोडून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता इथे आपण हाताने हात शिलाई करून घेणार आहोत. सुरुवातीला आपण 2-3 टाके घेऊन सुई दोराच्या साहाय्याने आपण तिथे फिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण पाव पाव इंचावर छोटे टाके घेत हात शिलाई करायची आहे. कॉर्नरवर आल्यानंतर जसं आपण मशीनवर रिव्हर्स करून डबल टाका घेतो त्या पद्धतीने आपण हाताने पण तिथे 2 टाके घेऊन आपली शिलाई फिक्स करायची आहे. तर पाहू शकता एवढं पट्टी जेवढी आपली आहे तेवढं अंतर झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, तर पुन्हा जसं आपण मशीनवर रिव्हर्स करतो तसं हाताने डबल तिथे टाके घेऊन लॉक करायचं आहे. कारण ही पद्धत वापरल्यामुळे काय होतं, जर आपला फॉल किंवा आपला जर धागा कुठे गुंतला आणि जर तुटल्यानंतर तो संपूर्ण फॉल आपला उसवू नये म्हणून आपण ही पद्धत वापरायची आहे. पुन्हा आपण आपली शिलाई 2 टाके घेऊन फिक्स तिथे करायची आहे. असं संपूर्ण फॉल जोडेपर्यंत आपण थोड्या थोड्या अंतरावर हीच पद्धत वापरणार आहोत.
तर तुम्ही पाहू शकता संपूर्ण फॉल आपला खूप कमी वेळात लावून झालेला आहे. तर उलट्या साईडने मी तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता अगदी फॉल प्लेन आपला लागलेला आहे, कुठेही घड्या वगैरे पडलेल्या नाहीत. अगदी संपूर्ण फॉल तशा पद्धतीनेच लागलेला आहे. अगदी साडी सुळसुळीत आहे, सिल्की आहे, तरी पण ही पद्धत वापरून फॉल लावल्यामुळे कुठेही घड्या वगैरे पडलेल्या नाही. तुम्ही पाहू शकता अगदी छान पद्धतीने फॉल लावला गेला आहे. जर तुम्हाला ही पद्धत आवडली असेल तर नक्की या पद्धतीने तुम्ही फॉल लावायला शिका आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये प्रतिक्रिया कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.